सुंट वडे देवाला आलाय जन्माला देवाला.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या एक छोट्याशा व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये MrsFauji Varsha Nalawade. तर आजचा व्हिडिओ खूप सुंदर आहे, बिलकुल पण स्किप करू नका. तर गोकुलाष्टमीचा कार्यक्रम देखील आहे आणि सुंदर असा पाळणा आहे आपल्या श्रीकृष्णाचा. त्याच्यानंतर मंगळागौर खेळलेली आहे. तर मंगळागौर पार्ट वन आता आहे आणि श्रीकृष्णाचा पाळणा पार्ट टूमध्ये येईल. तर बिलकुल पण व्हिडिओ स्किप करायचे नाही, कारण की मंगळागौर पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये बसलेली आहे. तर चला पाहूया पुढील प्रमाणे.
सुंट वडे देवाला आलाय जन्माला देवाला.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या एक छोट्याशा व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये MrsFauji Varsha Nalawade. तर आजचा व्हिडिओ खूप सुंदर आहे, बिलकुल पण स्किप करू नका. तर गोकुलाष्टमीचा कार्यक्रम देखील आहे आणि सुंदर असा पाळणा आहे आपल्या श्रीकृष्णाचा. त्याच्यानंतर मंगळागौर खेळलेली आहे. तर मंगळागौर पार्ट वन आता आहे आणि श्रीकृष्णाचा पाळणा पार्ट टूमध्ये येईल. तर बिलकुल पण व्हिडिओ स्किप करायचे नाही, कारण की मंगळागौर पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये बसलेली आहे. तर चला पाहूया पुढील प्रमाणे.
माझे विठ्ठला ग कधी मला भेटीला, माझे विठ्ठला ग कधी मला भेटीला, माझे विठ्ठला ग कधी मला भेटीला, माझे विठ्ठला ग कधी मला भेटीला. गेले होते पाण्याला, गेले होते पाण्याला, यमुना नदीला, यमुना नदीला, घागर बुडाली, घागर बुडाली, चिंबुला तरंगली, चिंबुला तरंगली, गरुडा पक्षानु राजा माझी चिंबुला, गरुडा पक्षानु राजा माझी चिंबुला, मगर माशानु राजा माझी घागर, मगर माशानु राजा माझी घागर, दिल माझे जल्लारा, दिल माझे जल्लारा, दिल माझे जल्लारा, ते मला बोलतील, ते मला बोलतील, ते मला बोलतील, ते मला बोलतील, बाई माझी मुक्ताई ग, भाऊ माझा पुंडलिका कधी मला भेटेल, भाऊ माझा पुंडलिका कधी मला भेटेल, भाऊ माझा पुंडलिका कधी मला भेटेल, भाऊ माझा पुंडलिका कधी मला भेटेल. गेले होते पाण्याला, गेले होते पाण्याला, यमुना नदीला, यमुना नदीला, घागरा बुडाली, घागरा बुडाली, चिंबुला तरंगली, चिंबुला तरंगली, गरुडा पक्षानु राजा माझी चिंबुला, गरुडा पक्षानु राजा माझी चिंबुला, मगर माशानु राजा माझी घागर, मगर माशानु राजा माझी घागर, नन माझी जल्लारा, माझी जल्लारा,
शंकराची लिंगे विठ्ठला, शंकराची लिंगे, शंकराची लिंगे विठ्ठला, शंकराची लिंगे, शंकराची लिंगे विठ्ठला, शंकराची लिंगे.
अशी गाय गोदाना तर विठ्ठला, गाय गोदाना तर. अशी गाय गोदाना तर विठ्ठला, गाय गोदाना तर. अशी गाय गोदाना तर विठ्ठला, गाय गोदाना तर. माझ्या गाईचे डोळे ग, माझ्या गाईचे डोळे ग, माझ्या गाईचे डोळे ग, माझ्या गाईचे डोळे ग. लोणियाचे गोळे विठ्ठला, लोणियाचे गोळे, लोणियाचे गोळे विठ्ठला, लोणियाचे गोळे. असे लोणियाचे गोळे विठ्ठला, लोणियाचे गोळे, लोणियाचे गोळे विठ्ठला, लोणियाचे गोळे. मालावरी ग, मालावरी ग, मालावरी ग, मालावरी ग. अशी गाय गोदाना तर विठ्ठला, गाय गोदाना तर. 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 माझ्या गाईचे पोट ग, माझ्या गाईचे पोट ग, माझ्या गाईचे पोट ग, माझ्या गाईचे पोट ग. अशी कापसाची मोठा विठ्ठला, कापसाची मोठा, कापसाची मोठा विठ्ठला, कापसाची मोठा. अशी कापसाची मोठा विठ्ठला, कापसाची मोठा. अशी कापसाची मोठा विठ्ठला, कापसाची मोठा. या गं मालावरी ग, या गं मालावरी ग, या गं मालावरी ग.
आपण
अशी गाय गोदाना तर विठ्ठला, गाय गोदाना तर. अशी गाय गोदाना तर विठ्ठला, गाय गोदाना तर. अशी गाय गोदाना तर विठ्ठला, गाय गोदाना तर. माझ्या गाईचे दुधा, गाईचे दुधा. जेवण झाले सुद्धा विठ्ठला, जेवण झाले सुद्धा, जेवण झाले सुद्धा विठ्ठला, जेवण झाले सुद्धा. असे जेवण झाले. येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कान्हा, येते माघारी जरा थांब. साखर पाणी, साखर पाणी, दही दूध लोणी.
पाणी, दही दुधा लोणी साखर पाणी. घुसळीत मला लगाम रे कान्हा, येते माघारी जरा थांब. घुसळीत मला लगाम रे कान्हा, येते माघारी जरा थांब. येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कान्हा, येते माघारी जरा थांब. मी राधा गोरी, तू कृष्ण कान्हा, मी राधा गोरी. तू कृष्ण कान्हा, मी राधा गोरी. तू कृष्ण कान्हा, मी राधा गोरी. तुझा माझा जोडा किती छान रे कान्हा, येते माघारी जरा थांब. तुझा माझा जोडा किती छान रे कान्हा, येते माघारी जरा थांब. तुझा माझा जोडा किती छान रे कान्हा, येते माघारी जरा थांब. तुझा माझा जोडा किती छान रे कान्हा, येते माघारी जरा थांब. येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कान्हा, येते माघारी जरा थांब. येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कान्हा, येते माघारी जरा थांब. सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, झोका देता कान्हा गेला लांब रे कान्हा, येते माघारी जरा थांब. सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, झोका देता कान्हा गेला लांब रे कान्हा, येते माघारी जरा थांब. येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कान्हा, येते माघारी जरा थांब. येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कान्हा, येते माघारी जरा थांब. ए गणा रे तू माझ्या अंगणात रे, रे गणा रे तू माझ्या अंगणात रे. रे गणा रे तू माझ्या अंगणात रे, रे गणा रे तू माझ्या अंगणात रे. रे गणा रे तू माझ्या अंगणात रे, रे गणा रे तू माझ्या अंगणात रे. रे गणा रे तू माझ्या अंगणात रे, रे गणा रे तू माझ्या अंगणात रे. चंदनाचा पाट मी आणलाय तुझ्यासाठी रे, चंदनाचा पाट मी आणलाय तुझ्यासाठी रे. चंदनाचा पाट मी आणलाय तुझ्यासाठी रे, चंदनाचा पाट मी आणलाय तुझ्यासाठी रे. चंदनाचा पाट मी आणलाय तुझ्यासाठी रे, चंदनाचा पाट मी.
तुझ्यासाठी रे चंदनाचा पाट मी आणलाय तुझ्यासाठी रे, चंदनाचा पाट मी आणलाय तुझ्यासाठी रे. ए गणा रे तू माझ्या अंगणात रे, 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 ए गणा रे माझ्या अंगणात रे, ए गणा रे तू माझ्या अंगणात रे, ए गणा रे तू माझ्या अंगणात रे. दुर्व्याचा जास्वंदीचा फुल मी आणलाय तुझ्यासाठी रे, जास्वंदीचा फुल आज आणलाय तुझ्यासाठी रे, जास्वंदीचा फुल आज आणलाय तुझ्यासाठी रे, आणलाय तुझ्यासाठी रे, जास्वंदीचा फुल आज आणलाय तुझ्यासाठी रे.
पाहिलं असेल आता इथे भरपूर अंधार आहे. आर्यनला जरा सू आली म्हणून बाहेर आली आहे. तर फ्रेश होण्यासाठी. हॅलो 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 हॅलो, सावकाश साडेआठ.
गेलं सगळं. नाही ते गाणीच लक्षात राहत नाही आता. पिंगा घाला ना.
तिला झोप आली, ती जाते. जा ना ते पाळणा हलव ना. काय तू आतमध्ये एक फुगडी घातली असती आपण दोघींनी.
कृष्ण गोकुळी जन्मला, कंसासी थर काप सुटला, कंसासी थर काप सुटला, कृष्ण गोकुळी जन्मला. गवळण सांगे सांगे गवळणीला, गवळण सांगे सांगे गवळणीला, पुत्र झाला झाला यशोदेला, पुत्र झाला वडे देवाला आलाय जन्माला, देवाला आलाय जन्माला. पुत्र झाला झाला यशोदेला, पुत्र झाला झाला यशोदेला. गवळण सांगे सांगे गवळणीला, गवळण सांगे सांगे गवळणी.
सोन्याचा ढाल पडला उजेड तिन्ही ताल.
हात लावा ना
दोन्ही रक्ताचा पाणी कंस जन्माला.
पाल्याला हात लावा. मग झाला पाय.
जो बाला जो.